आपला प्रश्न चांगला आहे. दोन मोठ्या आघाड्या आपल्यासमोर आहेत, परंतु ह्या आघाड्यात फक्त नावापुरत्या आहेत. आज जर जनमानसात जर कोणी असेल तर प्रहार आणि शेतकरी संघटना आहे. कारण आम्ही रोज माणसात आहोत, आम्हाला त्याची पूर्ण जाणीव आहे. आणि त्याच्या पलीकडे जर थोडं जाऊन सांगायचं जर झालं तर या तिन्ही दोन्ही आघाड्यांचे मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे त्या उमेदवाराचं काम करतील की नाही ही एक मोठी शंका आहे. कारण मी पण देखील आत्तापर्यंत महायुतीचाच घटक म्हणून होतो. कारण अंतर्गत काय खळबळ आहे ही पण मला चांगली माहिती आहे. कारण याचा निश्चितच मला दोन्ही आघाड्यांच्या कार्यकर्त्यांचा मला नक्की या उमेदवारीमध्ये फायदाच होणार आहे. हे बघा, ह्या निवडणुकीला उभं राहण्यासाठी मी जे सामोरं जातोय हे जिंकण्यासाठी जातोय. आणि हे लोकसभा इलेक्शन हे माझ्यासाठी इलेक्शन नाही, हे माझ्यासाठी जन आंदोलन आहे. कारण प्रहारने आणि शेतकरी संघटनेने आम्ही जी काय आंदोलन आत्तापर्यंत केली ती तडीस लावलेली आहे. आम्ही अर्धवट कधी सोडत नाही आणि कोणाला नादी लावण्याचा कार्यक्रम आमच्याकडे होत नाही. ही भूमिका आहे.
या सगळ्याला बच्चू भाऊंचा सपोर्ट आहे का?
अगदी मला मनातून वाटतं की बच्चू भाऊंचा आशीर्वाद मला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो आहे, नक्की आहे आणि तो लवकरच आपल्या समोर येईल असं मला वाटतं, मनातून वाटतं.
बच्चू भाऊ तिकडं महायुती परत.
हे बघा, बच्चू कडूंनी आम्हाला, बच्चू भाऊंनी आम्हाला हेच शिकवलं की झेंड्यापेक्षा अजेंडा महत्त्वाचा. तोही कोणासाठी? दीनदलितांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, प्रकल्प बाधितांसाठी, माता भगिनींसाठी, वृद्धांसाठी. तोच अजेंडा घेऊन मी पुढे येतोय ना, वेगळं काय करतोय? भाऊंचीच भूमिका या ठिकाणी घेऊन येतोय आणि ती भूमिका आमच्या मित्रसंघटनेची, नैसर्गिक मित्रसंघटनेची, शेतकरी संघटनेची राहिलेली आहे. अगदी या साडेसहा तालुक्यांमधून हे जे काय सहा विधानसभा सदस्य यांचं वर्चस्व राहिलेलं आहे, परंतु हे जे वर्चस्व राहिलेलं आहे ह्या ठिकाणी वर्चस्व राहायला असायला हवं या सहा विधानसभा सदस्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदाराचं, हे कुठेही दिसत नाही. त्यामुळे ही जी मोठी संधी आलेली आहे आम्हाला, या संधीचं नक्की आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जी काही सहा विधानसभा सदस्य मंडळी आहे ही पण देखील आमच्या विचारधारेला पूर्ण विरोध करणारी नाही, कुठंतरी मला असं वाटतं.